अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. येत्या तेवीस मेला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेले आहेत बुद्ध पौर्णिमा. बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध हे महान आध्यात्मिक गुरूंपैकी एक होते. बुद्धांचा जन्म वैशाख महिन्याच्या पौर्णिमेला झाला आणि म्हणूनच या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं म्हटलं जातं. बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्माच्या अनुयायांसाठी सर्वात मोठा सण आहे आणि त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मातही हा दिवस जो आहे तर तो खूप महत्त्वाचा मानला जातो. हिंदू धर्मानुसार असं मानलं जातं की भगवान बुद्ध हा भगवान विष्णूंचा शेवटचा नववा अवतार होता आणि म्हणूनच या दिवशी आपण भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा ही करत असतो. पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि तिचे उपाय उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी काही उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या असतात, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, चतुर्थी या ज्या तिथी असतात यांना विशेष महत्त्व दिलं जातं आणि प्रत्येक तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. जर आपण त्या तिथीनुसार काही गोष्टी ज्या आहेत, काही नियम जे आहेत तर तेच आपण या दिवशी पाळले तर नक्कीच त्या दिवसाचं शुभ फळ आपल्याला मिळत असतं. अगदी त्याच प्रकारे बघा, आता येत्या तेवीस मेला बुद्ध पौर्णिमा आहे. या दिवशीसुद्धा आपल्याला काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते पाळायचे आहेत. तर आपल्याला आपल्या घरामध्ये ही एक भाजी चुकूनही खायची नाही. जर तुम्ही या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये या भाजीचं सेवन केलं तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप हा होऊ शकतो. तुमच्या घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेईल, घरातली लक्ष्मी ही घराबाहेर निघून जाईल आणि यामुळे कदाचित तुमच्या घरामध्ये दरिद्री आणि गरिबी ही देखील येऊ शकते. तुमच्या मागं संकट आणि अडचणी देखील लागू शकतात. आणि म्हणूनच या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही ही एक भाजी खायची नाही. तर अशी कोणती भाजी खायची नाही याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी म्हणजे धनाची लक्ष्मी हिची उपासना आणि सेवा करत असतो. म्हणून आपल्या घरामध्ये कधीही मांसाहार हा आपण करत नाही.
म्हणून आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये मांस, मच्छी, अंडी जी आहेत तर ती बनवायची नाहीत आणि घरातल्या कोणत्याही व्यक्तीने ती सेवन देखील करायची नाही. जर या दिवशी आपण मांस, मच्छी यांचं सेवन केलं तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती क्रोधित होते आणि आपल्या घरातून ती निघून जाते. यामुळे दिवशी मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. म्हणून तुम्हाला देखील या दिवशी मांसाहार हा आपल्या घरामध्ये करायचा नाही किंवा तुम्हाला बाहेर देखील जाऊन करायचा नाही. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये तिळाच्या तेलाचं सेवन हे करायचं नाही. म्हणजे तीळ जे काळे तीळ, पांढरे तीळ जे असतात तर यापासून बनवले जे पदार्थ असतात, चक्की असेल किंवा तीळ घालून तुम्ही एखादी भाजी बनवली असेल तर ती सुद्धा तुम्हाला या दिवशी सेवन करायची नाही किंवा तिळाचं तेल देखील आपल्याला या दिवशी सेवन करायचं नाही. त्याचबरोबर बघा या दिवशी लाल रंगाच्या भाज्या ज्या आहेत तर त्या देखील पूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात. लाल रंगाच्या भाज्या म्हणजे बघा कांदा, त्याचबरोबर बीट जे असेल तर ते सुद्धा पूर्णपणे तुम्हाला वर्ज्य ठेवायचे आहेत. असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाच्या भाज्यांचं सेवन हे केलं जात नाही. यामुळे बघा आपल्या कुंडलीतला चंद्रदोष जो आहे तर तो वाढू शकतो आणि यामुळे आपले जे काही महत्त्वाचे कामं आहेत तर ती अपूर्ण राहू शकतात किंवा आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी अडीअडचणी सुरू होऊ शकतात. यामुळे या दिवशी लाल रंगाच्या भाज्यांचं सेवन तुम्हाला चुकूनही करायचं नाही. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला दह्याचं सेवन सुद्धा करायचं नाही. या दिवशी दह्याचं सेवन करणं सुद्धा पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी सातूचं सेवन करायचं नाही. सातू हे जे तांदूळ असतात म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी भाताचं सेवन हे केलं जात नाही. यामुळे भात देखील पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. म्हणून या दिवशी आपल्या घरामध्ये भात देखील बनवू नका आणि सोबतच या दिवशी भाताचं सेवन देखील करू नका. त्याचबरोबर बघा पौर्णिमेच्या दिवशी जर एखादं जेवण बनवलं आणि ती एखादी व्यक्ती ते जेवण ओलांडून तिकडे गेली तर ते ओलांडलेलं जे जेवण असतं तर ते सुद्धा या दिवशी सेवन केलं जात नाही. असं म्हणतात की असं जेवण जे आहे तर ते राक्षसाचं असतं आणि यामुळे जर आपण ते जेवण जर ग्रहण केलं तर आपल्यामध्ये एक नकारात्मकता तयार होत असते. यामुळे बघा आपल्याला जे ओलांडलेलं जेवण असतं तर ते देखील या दिवशी करायचं नसतं. तसेच पौर्णिमेच्या दिवशी कांदा आणि लसूण जो आहे तर तो सुद्धा वर्ज्य मानला जातो. परंतु आता कांदा लसूण हा सर्वांनाच वर्ज्य करणं शक्य नसतं, परंतु तुम्ही या दिवशी कांदा आणि लसूण घालून एखादा पदार्थ बनवला असेल तर तो तुम्हाला नैवेद्यामध्ये ठेवायचा नाही. तुम्ही खाऊ शकतात परंतु नैवेद्यामध्ये चुकूनही तुम्ही अर्पण करू नका. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देखील या दिवशी कांदा आणि लसूण जे आहे तर ते तुम्ही वर्ज्य ठेवा.
त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी बघा जो भोपळा असतो तर त्या भोपळ्याचं सुद्धा सेवन केलं जात नाही. या दिवशी भोपळा देखील कट केला जात नाही. यामुळे आपल्याला सुद्धा या दिवशी भोपळ्याच्या भाजीचं सेवन हे करायचं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टींची आपल्या घरामध्ये आवर्जून या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी काळजी घ्यायची आहे. फक्त बुद्ध पौर्णिमाच नाही तर प्रत्येक महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला आपल्याला या गोष्टींचं आवर्जून पालन करायचं आहे. हे पदार्थ आपल्या घरामध्ये चुकूनही सेवन करायचे नाही. जर आपण हे पदार्थ सेवन केले ना तर आपल्या आयुष्यामध्ये बघा अडीअडचणी सुरू होतात. बऱ्याच वेळा आपण असं म्हणत असतो ना बघा, मी तर खूप कष्ट करतो परंतु कष्ट करून माझ्याकडे पैसा टिकत नाही, आलेला पैसा हा कुठे निघून जातो ते सुद्धा मला कळत नाही, किंवा माझी ही महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही, माझ्या मागे साडेसाती लागलेले आहेत, माझ्या मागे शनी लागलेले आहेत, असं आपण बऱ्याच वेळा आपल्या बोलण्यातून बोलत असतो. तर ह्या ज्या चुका असतात ना ह्या आपल्याकडनं काही तिथींना घडत असतात आणि त्या आपल्याला माहीत नसतात, म्हणून त्याचे दुष्परिणाम जे आहेत ना ते आपल्याला भोगावे लागतात. म्हणून तुम्ही सुद्धा या गोष्टी आवर्जून लक्षात घ्या आणि त्यांचा नियम हे नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.